थोडं बाजूला सरकायला अरे बाजूला सरकायला ए बाजूला सरके.
थांबा. कोणतंही कार्य करायचं म्हटलं हिंदू संस्कृतीमध्ये अगोदर अगोदर श्री गणेशाचं स्तवन केलं जातं. तत्पूर्वी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. यानंतर या महाराष्ट्राचं दुसरं आराध्य दैवत म्हणजे हिंदू अस्मितेचे शिरोमणी बहुजन प्रतिपालक कुलवाडी भूषण जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद. नववधूवरांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवरायांचं पूजन करूनच आपल्या गृहस्थ आश्रमामध्ये पदार्पण करायचं आहे. एका ठिकाणी म्हटलं जातं, कळ्यांचा इतिहास फुलांनी लिहिला, पाकळ्यांचा इतिहास फुलांनी लिहिला, आकाशाचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, तुमचा आमचा इतिहास छत्रपती शिवरायांनी लिहिला, म्हणून तुम्ही आम्ही स्वाभिमानानं आजही जगतो. अशा या महान महापुरुषाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी पूजन करूनच वधूवरांना विनंती करतो की आपण आपल्या गृहस्थ आश्रमामध्ये पदार्पण करायचं आहे. हिंदू संस्कृतीमध्ये सांगितल्याप्रमाणे सोळा संस्कार आणि चार आश्रम सांगितलेले आहेत. त्या सोळा संस्कारापैकी पंधरावा संस्कार म्हणजे विवाह. ज्या संस्काराचा अतिशय असणारा बोलबाला होतो, अतिशय थाटामाटामध्ये असणारा हा सोहळा पार पडतो. तो सोहळा सर्वांच्या उपस्थितीमध्ये.